हे आहेत आकाश भागवत. सर्वसामान्य व्यक्तीप्रमाणे त्यांनी देखील आपला व्यवसाय निवडत फेब्रिकेशन या व्यवसायात त्यांनी पदार्पण केलं आहे. नाशिक शहरातील अनेक महत्त्वाच्या अशा बांधकाम व्यावसायिकांबरोबर आकाश भागवत यांनी आपल्या कामातून आणि उत्कृष्ट दर्जा दाखवून ईशा फेब्रिकेशन या आपल्या व्यवसायाला नाव देत आकाश भागवत यांनी आपल्या कामाची गुणवत्ता आपल्या व्यवसायाच्या मार्फत त्यांनी दाखवून दिली आहे. फेब्रिकेशन व्यवसायामधून अनेक औद्योगिक वसाहतीमधील महत्त्वाचे कामं आकाश भागवत यांनी राबवले आहेत. गेल्या काही वर्षांपूर्वीच आकाश भागवत यांनी फेब्रिकेशनमध्ये पदार्पण केल्यानंतर आपल्या उत्कृष्ट अशा कामाच्या गुणवत्तेमुळे आकाश भागवत यांचा अनेक लोकांनी कौतुक देखील केलं आहे. कमी काळामध्ये उत्कृष्ट गुणवत्ता देऊन फेब्रिकेशन व्यवसायामध्ये आकाश भागवत यांनी सातपूर शहरासह पंचक्रोशीमध्ये नाव तयार केलं आहे. दरम्यान सर्वसामान्य घरातले आकाश भागवत यांनी आपल्या कामाबद्दल अटल न्यूजला अधिक माहिती दिली आहे.
फॅब्रिकेशनमध्ये आपण शेडचे कामं, safety gate, safety door, totally इंटेरियरचे पण कामं करतो. त्याच्यामध्ये फॅब्रिकेशनचे ऑल कामं.
आतापर्यंत नेमके आपण किती मोठमोठे कामं केलेले आहे?
शेड वगैरे आपण मोठमोठे करतो, त्यानंतर डिझाईनचेच जास्त काम करतो आपण.
सातपूर परिसरासह अजून नाशिक शहरात आपण कुठे कुठे?
भरपूर ठिकाणी, नाशिकमध्ये इथून एक दहा पंधरा किलोमीटरपर्यंतच्या आजूबाजूला कामं केलेली आपण.
कमी कालावधीमध्ये फेब्रिकेशन व्यवसायामध्ये सातपूर शहरासह नाशिक शहरात तुमचं नाव मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. अनेक तुम्ही यशस्वी कामं केलेले आहे, त्याबद्दल काय सांगणार?
सॅटिस्फॅक्शन होतं आपल्या कामामुळं. आवड
ठीक आहे, ओके.
आवड.
तुमचं नाव?
आकाश भागवत, दिशा फेब्रिकेशन.
दरम्यान सर्वसामान्य घरातले असलेले आकाश भागवत यांच्या या फेब्रिकेशन व्यवसायामध्ये त्यांनी केलेल्या कामाचं आता सातपूरकर कौतुक करत आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.